हे प्रहारची, बच्चू कडू साहेबाची इमानदारीची ताकद आहे. आपण बेमानी करत नाही. कुणी आडवा आला आणि पाय घातला तर त्याचे पाय सुद्धा तोडायची ताकद प्रहारमध्ये. की अनेक लोक काय करतात माहिती आहे, आता प्रहारवाले हे काम करणार, आता यांच्याकडून हे काम झालं तर आमची नाचक्की होईल म्हणून हे काम थांबवण्यासाठी प्रयत्न करतात. यातले काही आजी आणि माजी आमदार सुद्धा आहेत. मी त्यांनाही या माध्यमातून इशारा देतो की तुम्ही जर आता या लक्ष्मी विष्णू कामगाराच्या अन्नात माती कालवाचं काम केलं तर उद्या भविष्यामध्ये तुमच्या निवडणुकीत तुमच्या अन्नात माती कालवण्याचं काम प्रहारचे लोक आणि हे कामगार केल्याशिवाय राहत नाही. तर तुम्हाला सुद्धा सांगतो, आपल्याला घरं मिळायचे असेल तर लक्ष्मी विष्णूच्या जागेमध्येच भेटले पाहिजे, ही प्रमुख मागणी असणार आहे. कामगार आणि नव्याने आलेले सर्व कामगाराचं मी प्रथम सर स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या 3 महिन्यापासून आपण सतत या लक्ष्मी विष्णू कामगारांना घरे मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करतोय. आणि एक लक्षात घ्या, या 3 महिन्यामध्ये आपण पालकमंत्री असेल, जिल्हाधिकारी असेल, महानगरपालिकेचे आयुक्त असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री असेल, प्रहार पक्षाचे आमदार बच्चू कडू साहेब असतील, या सगळ्यांना भेटून या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. आणि लवकरच आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, बच्चू भाऊ आणि आपले चंद्रकांत दादा यांना मिळून एक मोठी बैठक लावून हा विषय तातडीने मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करतो. आपण बघितलं असेल की मागच्या आठवड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे अर्थ खातं आहे असे अर्थमंत्री अजितदादा सोलापूरला आले होते. अजितदादा आल्यानंतर मी असेल, अजित भाऊ असेल, खालिद भाई असेल, आमची सगळी टीम, आम्ही ठरवलं काही असेल अजितदादांना लक्ष्मी विष्णू कामगारांचं पत्र देऊन त्यांना हे गोष्ट अवगत करून द्यायचं की लक्ष्मी विष्णू कामगार गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी संघर्ष करतायत आणि या संघर्षामध्ये साधारण 1000 पेक्षा जास्ती कामगार मयत झाले आणि मयत झाले तरी आपण त्यांच्या कुटुंबांना घेऊन आज आपण पुढे जातो. त्यात काही कामगार आजारी आहेत. आज बघितलं असेल की आमचे आदिनाथ शिंदे असेल, कासिम शेख असेल, हे दोन्ही आजारी आहेत, दोघेही ऍडमिट आहेत. म्हणजे एक विषय तुम्ही लक्षात घ्या की ज्या ठिकाणी कुणीच घर मागितलं नाही, गोदूताई घरकुल असेल किंवा ते कुंभारीचं रेनगर असेल, ते लोक कुठं मोर्चा काढले नाही, कुठं आंदोलन केले, काहीच केलं नाही, त्यांना घर भेटला. आणि लक्ष्मी विष्णू कामगार गेल्या 28 वर्षापासून संघर्ष करतात, त्यांना घर भेटत नाही, ही दुःखाची बाब आहे मित्रांनो. आणि एक महत्वाची बाब सांगायची म्हणजे सगळ्याच राजकीय लोकांची आपण पावत्याही फाडला, सगळ्यांचे सभासद झाले, पावत्या फाडल्या. चला बाबा, आज हे का हे पार्टीचा माणूस करल, ते पार्टीचा माणूस करल. आता तुम्हाला सांगतो की कुणीच केलं नाही आणि ही गोष्ट केलं नाही म्हणून सांगत असेल तर आळम मास्तरांना वाईट वाटू लागलंय, आळम मास्तराच्या कामगारांनाही वाईट वाटलंय, त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांनाही वाईट वाटू लागलंय की निदान हे लोक समजलं पाहिजे काय अडचण आहे या कामगारांची. हे कामगाराची अडचण समजून घ्यायला तयार नाही. आता आपण मागे बघितलं आपण की 26 जानेवारीला बरेच कामगार आले होते, आले होते ना? आपण डायरेक्ट पालकमंत्री साहेबांना डायरेक्ट जाऊन भेटलं. आता आमचे मावशी होते, तुम्ही होत्या, गेल्या गेल्या पालकमंत्र्यांनी चहा पाजून सांगितलं, ठीक आहे, तुमचं काय अडचण आहे मी ऐकून घेतो आणि तुमचं काम मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करतो आणि तुम्ही प्रयत्नात राहा म्हणले. तर हे प्रहारची ताकद आहे मित्रांनो, लक्षात घ्या. जिथं कामगाराला दुर्लक्षित वर्ग म्हणून बाजूला टाकून देण्यात आला होता, त्या दुर्लक्षित वर्गाकडे आज लक्ष देण्याची गरज आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. हे प्रहारची ताकद आहे, हे प्रहारची बच्चू कडू साहेबांची इमानदारीची ताकद आहे. आपण बेमानी करत नाही हे सगळ्यांना माहित आहे, पण इमानदारीने काम करत असताना कुणी आडवा आला आणि पाय घातला तर त्याचे पाय सुद्धा तोडायची ताकद प्रहारमध्ये. मी मागाही तुम्हाला सांगितलं की अनेक लोक काय करतात माहिती आहे, आता प्रहारवाले हे काम करणार, आता यांच्याकडून हे काम झालं तर आमची नाचक्की होईल म्हणून हे काम थांबवण्यासाठी प्रयत्न करतायत. यातले काही आजी आणि माजी आमदार सुद्धा आहेत. मी त्यांनाही या माध्यमातून इशारा देतो की तुम्ही जर आता या लक्ष्मी विष्णू कामगाराच्या अन्नात माती कालवाचं काम केलं तर उद्या भविष्यामध्ये तुमच्या निवडणुकीत तुमच्या अन्नात माती कालवण्याचं काम प्रहारचे लोक आणि हे कामगार केल्याशिवाय राहत नाही. आणि महानगरपालिकेत ठराव झाला असताना महानगरपालिका पुढं ती फाईल पाठवली नाही मंत्रालयात आणि आपण सतत पाठपुरावा करत गेलो. आपली अनेक ठिकाणी अशी झाली की मागच्या जे काही लढा झाला त्याची लाईनच चुकली होती. आपल्याला जायचं होतं पंढरपूरला, आपण निघालो विजापूर रोडला, पंढरपूर येणार आहे का? पण आज आपण व्यवस्थित मार्गाला लागले मित्रांनो, लक्षात घ्या. आणि तुम्हाला दर आठवड्याला यावंच लागणार आहे, कारण हा विषय जे ना 1-2 दिवसाचा नाही, 28 वर्षाचा आहे. जर समजा अजित भाऊंनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही 15 दिवसाला आला, महिन्याला आला, आम्हाला काय अडचण नाहीये, पण काम काय झालं या आठवडाभरात हे तुम्हाला कसं कळणार आहे? 15 दिवसात कुठली तारीख ठरवायची, कुठला दिवस ठरवायचं, त्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल नसेल कसं, हे सगळ्या अडचणीची गोष्टी आहेत, लक्षात घ्या. हे अजित भाऊंना माहित नाही आहे, मी त्यांना सांगतो. पण एक लक्षात घ्या, आपण आठवड्यात एक दिवस आला आणि 2 तास 3 तास इथं घालवला म्हणजे काय मोठं नुकसान होणार नाही.
पण एक लक्षात घ्या, तुम्हाला काहीतरी इथं भेटत जाईल, काहीतरी तुम्हाला समजत जाईल की बाबा हा बाबा इथून इथं पण काम आलेलं आहे. आता काल अजितदादा म्हणले की काही पैसे कामगारांना भरायला लागेल घर देताना. ठीक आहे म्हणलं, आम्ही भरायला तयार आहे म्हणलो. तयार आहे ना सगळेजण? काही लागले तर थोडे पैसे भरायला तयार आहे ना? आपण तर मागणी करतो की पूर्ण तसेच द्या म्हणून. पण जर समजा काही असा ठरला समजा की थोडे पैसे कामगार भरायचे, थोडं राज्य सरकार, थोडं केंद्र सरकार, म्हणजे तेही आपली तयारी पण आहे. पण निदान आम्हाला लक्ष्मी विष्णूच्या जागेमध्ये घर द्या, ही आपली प्राथमिक मागणी आहे. गावाच्या बाहेर टाकू नका रेनगर सारखा. आणि तुम्हाला या माध्यमातून सांगतो, रेनगरमध्ये पुढचे 15,000 घरं पण होणार आहे. लिहून द्या, लिहून द्या म्हणजे लिहून देतो. कारण तुम्हाला सांगतो की गोदूताई घरकुलची जी अवस्था झालेली आहे, हे कदाचित आळा मास्तर साहेबांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना बगल बच्चांना दिसत नसल. तिथं पिण्याच्या पाण्यापासून, रस्त्यापासून अनेक अडचणी आहेत. आता रेनगरमध्ये सुद्धा ते करायचा विचार करतात का, असा एक माझा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा सांगतो, आपल्याला घरं मिळायचे असेल तर लक्ष्मी विष्णूच्या जागेमध्येच भेटले पाहिजे, ही प्रमुख मागणी असणार आहे. आपल्याला गावाच्या बाहेर कुठेतरी घेऊन जाऊन ते देत असेल तर आपल्याला मान्य नाही आहे. बरोबर ना? आवाज द्या थोडा, आवाज जात नाही. आपल्याला जे आहे ना लक्ष्मी विष्णूच्या जागेमध्येच घर बांधून दिलं पाहिजे, ही प्रमुख मागणी असली असणार. कारण आम्ही आयुष्य तिथेच घालवला, रात्रंदिवस तिथेच घाम काढला. 28 वर्ष झालं आम्ही रात्रंदिवस तिथेच घाम काढला. 28 वर्ष झालं आम्ही लढतोय. जर आज जर तुम्ही तुम्हाला 10, 15, 20 किलोमीटर जर देत असेल लांब जाऊन, तर ते आपण घेणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि शेवटी तुम्हाला सांगतो की अनेक अधिकारी सुद्धा आपल्याला ह्याच्यात मदत करतायत. अनेक ठिकाणचे फायली बाहेर येतात, हळूहळू हळू बाहेर येतात. त्यांनाही सांगितलं मी की तुम्हाला ह्या कामगारांची, त्यांच्या कुटुंबाची दुवा घ्या, त्यांची बद्दवा घेऊ नका. तर अनेक लोक बद्दवा घेतले तर ते घरीच बसले. मग ते अधिकारी असेल, इथले खासदार असतील, आमदार असतील, तुम्हाला माहित आहे. आणि आजही सांगतो, आज जे जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी जर लक्ष दिलं नाही तर पुढच्या वेळी हे सुद्धा घरी असणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे घरी बसवण्यासाठी हे 3200 कामगार आणि त्याचे कुटुंब जर एकत्र आले तर एका ह्याच्यामध्ये तुम्ही चारच धरा, किती लोक झाले? म्हणजे साधारण 1 लाख लोकांच्या जवळजवळ आपण जातो. तर हे 1 लाख लोक जर धक्का दिले तर आपण चांगले त्याला आमदार खासदारला घरचा रस्ता दाखवू शकतो. दाखवू शकतो का नाही? हे आपली ताकद आहे, लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही ज्याला सांगतो त्यालाच मतदान करायचं. कारण काय, हे लोक काय झालं माहिती आहे का, जे आपला कामाचा असेल, आपल्याला समोर येऊन जर थांबून सांगत असेल, हा बाबा मी तुमच्या दुःखात सहभागी आणि तुमच्या सोबत लढणार आहे. आता जसं अशरफ अलीने सांगितलं की 4 दिवस ते जेल भोगले म्हणून, आपल्या बरोबर असताना तुम्हाला ते 100% सांगतो की एकही दिवस आपल्याला जेल भोगायची परिस्थिती येणार नाही. ज्यांनी अन्याय केला त्याला जेलमध्ये घालू आपण.
हा, चालेल.
पण एक लक्षात घ्या की तुम्हाला दर आठवड्याला यावं लागेल, इथं हजेरी द्यावं लागेल, या ठिकाणी सगळ्यांना भेटावं लागेल. आता आज मला कसं तरी वाटतं की आदिनाथ शिंदे आणि कासिम शेख नाहीत म्हणून.
हा, दोन.
कारण या लोकांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे, लक्षात घ्या. तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करतात. ते तब्येतीकडे लक्ष देत नाही, घराकडे लक्ष देत नाही, जेवणाकडे लक्ष देत नाही. हे इमानदारीमध्ये ताकद आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि हे इमानदारीने ताकदीने काम करतात म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे इथं लोक जमू शकलो. मागच्या वेळेस बघितलं की 50 एक लोक आदिनाथ शिंदे यांच्या घरी येत होते, पण आपण काय केलं पाहिजे? फेसबुक, व्हॉट्सअप, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं की लक्ष्मी विष्णूचा प्रश्न आता प्रहारने उचललेला आहे. बॅनर लावला अनेक ठिकाणी. त्याच्यामुळे आज काय झालं, एक एक लोकांना माहीत झाला. तर मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगले दिवस येणार आहे आणि आपण हे घराचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय मागे सरकणार नाही, एवढं मी सांगतो. आणि पुन्हा एकदा आज नवीन आणले, जुने आणले, सगळ्या कामगारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय भारत.